सांगली मुस्लिम दफनभूमीची विक्री केलेली जागा महापालिकेने भूसंपादित करू नये. शामरावनगर येथील मुस्लिम व ख्रिश्चन दफनभूमीसाठी आरक्षित असलेली जागा मालकाने प्लॉट पाडून विक्री केलेली आहे आणि विकत घेतलेल्या प्लॉटधारकांनी गुंठेवारी प्रमाणपत्रासाठी महापालिकेत अर्ज केले आहेत. मूळ जागा मालकांनी बेकायदेरित्या विक्री केलेल्या जागा महापालिकेने मुस्लिम व ख्रिश्चन समाजाच्या दफनविधीसाठी भूसंपादन करू नये. या जागेच्या व्यवहारामध्ये अंदाजे सोळा कोटी रुपये किमतीचा घोटाळा होणार आहे. या घोटाळ्यामध्ये सहभागी असलेले मुस्लिम समाजाचे नेते काही लोकांना या जागेकडे जाण्यासाठी रस्ता करण्यासंदर्भात पाहणी करतात. दुसरीकडे मुस्लिम समाजाच्या मुला मौलवींना पाठवून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतात. मुस्लिम व ख्रिश्चन समाजाला दफनविधीसाठी जागा मिळण्यास आमचा विरोध नाही. ही जागा दफनभूमीसाठी योग्य नाही. त्याबरोबरच मुख्यमंत्र्यांनी या जागेसंदर्भात चौकशीचे आदेश दिले आहेत. मुस्लिम व ख्रिश्चन समाजाला चांगली जागा व महानगरपालिकेची लूट न होता मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, पण आमचा विरोध या जागेच्या आडून होणाऱ्या कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याला आहे. तो पैसा जनतेचा आहे, म्हणून आम्ही भूसंपादन प्रक्रियेला विरोध करत आहोत. तरी महापालिकेने ही वादग्रस्त जागेचे भूसंपादन करू नये, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना कोर्टात खेचून त्यांच्या पगारातून हे पैसे वसूल करू, असा इशारा हिंदू एकता आंदोलन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील यांनी दिला आहे. यावेळी विजय टोणे, राजू जाधव, प्रकाश चव्हाण, संभाजी पाटील, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, सोमनाथ गोटखिंडे, राहुल जाधव, दत्तात्रय भोकरे, धनंजय खाडीलकर, भूषण गुरव, गणपत गायकवाड, नारायण हांडे, बबन मोरे उपस्थित होते.
शामराव नगर येथील मुस्लिम व ख्रिश्चन दफनभूमीची आरक्षित असलेली जागा जागा मालकांनी प्लॉट पाडून विक्री केलेली आहे आणि ज्या प्लॉटधारकांनी हे प्लॉट घेतलेले आहेत त्यांनी महापालिकेमध्ये गुंठेवारीची प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज केलेले आहे. महापालिकेनं विक्री केलेली आरक्षित असलेली जागा भूसंपादित करू नये आणि जर केली तर संबंधित अधिकाऱ्यांना कोर्टात खेचून त्यांच्या पगारातून हे पैसे हिंदू एकता आंदोलन वसूल करायला ला लावेल अशा पद्धतीचा इशारा हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी या ठिकाणी देतोय. ही जी जागा आहे ह्या जागेवर जवळजवळ खोदल्यानंतर दीड फूट ते दोन फुटावरच पाणी लागतं. ही जागा दफनविधीसाठी योग्य नाही. ह्या जागेच्या व्यवहारामध्ये जवळजवळ सोळा कोटीचा घोटाळा होणार आहे आणि हा पैसा सांगली जनतेचा आहे. जनतेनं जो कर जो कर रूपातून पैसा भरलेला आहे त्या पैशावर हे सगळे गंडा मारणार आहेत. पुन्हा एकदा ही जागा भूसंपादन करण्यासाठी महापालिकेनं प्रयत्न करावेत, यासाठी या जागेसाठी ज्यांनी दलाली केलेली आहे असे काही नेते त्या भागामध्ये फिरतायत, निवेदनं देतायत, परंतु त्यांच्या कुठल्याही दबावीला दबावाला भीक न घालता महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ती जागा, वादग्रस्त जागा, विकलेली जागा भूसंपादन करू नये. मुस्लिम समाजाला व ख्रिश्चन समाजाला दफनविधीसाठी जागा पाहिजे ही त्यांची मागणी रास्त आहे, परंतु दफनविधीसाठी योग्य आणि घोटाळा न झालेली अशी जागा उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं या ठिकाणी मी हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगतो.